सत्यजीत पाटील सरुडकर यांना मताधिक्य देणार, तारदाळ महाविकास आघाडीचा निर्णय. लोकसभेमध्ये पाठवलेल्या उमेदवारांनी अविरतपणे मतदारसंघाचं नेतृत्व करणं गरजेचं असतं. मतदारांचा सतत संपर्क ठेवून समस्या सोडवण्याचं काम निवडून दिलेल्या उमेदवारांचं असतं. मात्र गेली 20 वर्ष हातकणंगले लोकसभा मतदारसंघात आजी माजी खासदारांच्या संपर्काविना राहिला असून अनेक महत्त्वाच्या समस्या प्रलंबित राहिल्या आहेत. या सर्व समस्या सोडवण्यासाठी मी लोकसभेच्या निवडणूक रिंगणात उतरलो आहोत. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात मी नौका उमेदवार असतानाही अनेक पक्षाचे पदाधिकारी माझ्या पाठीशी उभे राहून मला पाठिंबा देत आहेत. तसेच तारदाळसारख्या गावाने माझ्यावर विश्वास ठेवून माझ्या पाठीशी राहण्याचा निर्णय घेतल्याने मी भारावून गेलोय. मतदारांचे ऋण मी माझ्या संपर्कातून व कामातून करून देईन. तसेच मतदारांचे व पक्षाचे नेतृत्व करताना एकसंघ राहून या लोकसभा मतदारसंघाचा चौफेर विकास करून दाखवल्याशिवाय राहणार नाही, असे वक्तव्य महाविकास आघाडी पक्षाचे लोकसभेचे उमेदवार सत्यजीत पाटील सरुडकर यांनी तारदाळ येथील संवाद बैठकीत केला. तारदाळ येथील चंद्रकांत तांबवे यांच्या निवासस्थानी महाविकास आघाडी पक्षाचा संवाद मेळावा आयोजित केला होता. यावेळी प्रमोद परीट यांनी प्रास्ताविक केले, तर आलेल्या पाहुण्यांचे स्वागत संजय तिवडे यांनी केले. यामध्ये काँग्रेस पक्षाचे शशांक बावचकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे मदन कारंडे यांनी लोकसभाच्या होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये हातकणंगले लोकसभा मतदारसंघात असणाऱ्या अनेक समस्या गेली 15 वर्ष जैसे ते राहिल्या असून महत्त्वाचा असणारा पाण्याचा प्रश्न व वस्त्रोद्योग प्रश्न माजी खासदार राजू शेट्टी व विद्यमान खासदार धैर्यशील माने यांना सोडवता आला नाही. त्यामुळे त्यांना मत मागण्याचा कोणताही अधिकार राहिला नाही. त्यामुळे महाविकास आघाडीचे सत्यजीत पाटील सरुडकर यांना प्रलंबित असणाऱ्या समस्या सोडवण्याकरता त्यांना लोकसभेत पाठवणं गरजेचं असल्याचं त्यांनी सांगितलंय. याप्रसंगी काँग्रेसचे राहुल खंजिरे, माजी पाणी पुरवठा सभापती संजय तेलनाडे, जिल्हाध्यक्ष वैभव उगळे, सयाजी चव्हाण, अण्णा शेट्टी, खोतवाडी ग्रामपंचायत सदस्या मंगल मुसळे, शोभा कांबळे, अजय डुबल, चंद्रकांत तांबवे, महेश बोहरा, कॉम्रेड संजय टेके, गजानन पाटील, कॉम्रेड रवी कांबळे, सुहास नर्मदे, गणपती खोत, सुनील शिंदे, धनपाल चौगुले, भाऊसाव चौगुले, पवन शिंदे, ठाकरे शिवसेनेचे विशाल पोवार, गौरव जाधव, निलेश माने, दगडू पोवार, सुनील पाटील, रोहन माने, विकास खोत, मोहन सोनटक्के, राजू कोळी, प्रशांत भिवरे यांच्यासह महाविकास आघाडी पक्षाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.